पप्पाजी, तिकडे बाहेर हॉलमध्ये एक वरती एक शंकर महाराजांची पोथीतलं लिहिलेलं आहे की आपण जे साधना करतो हे कोणाला सांगायचं नाही. जरा त्याच्याबद्दल सांगा ना, कारण मी हे आधी कधी वाचलं नव्हतं कुठे असं, पण हे थोडंसं माझ्या स्ट्राईक झालं.
हे शंकर महाराजांच्या शंकर गीतेमध्ये याचा उल्लेख आहे. आपण केलेली साधना, आपण काय करतो हे कुणालाच सांगू नये. किंवा आपल्याला अनुभव आला काय होतं, एक तर त्याची टिंगलटवाळी केली जाईल की बाबा हे असं असतं काय, दुसऱ्याला सांगितल्याशिवाय लोकांना कळणार कसं, पण त्याची तुम्हाला टिंगलटवाळी होते. यांनी साधना केली, याला महाराजांनी असा आशीर्वाद दिला काय, आणि मामा एवढी त्याच्यापेक्षा माझी दापट साधना आहे, मला कशी काय बोलत नाही शंकर महाराज, आणि ह्यालाच कसे बोलताय, असं होतं ते. पण आपण जी साधना केली, आपण जी काय अनुभूती घेतली ती आपण आपल्यातच ठेवावी. कुणी आपल्या त्याच्यावर टिंगल टवाळी केली महाराजांना सहन होणार नाही, त्याच्यात आपला पण अपमान आहे. आपला अपमान होऊ नये वाटत असेल तर आपण केलेली साधना कधीच सांगू नये. पण आपण केली साधना दुसरा एखादा म्हणेल मी पण करून बघतो तशी साधना. समजा मी एखाद्याला सांगितलं की 6000 जप कर, आणि त्यांनी 6000 जप केला, त्याला अनुभव आला, म्हणून त्यांनी जर ते शेअर सांगितलं लोकांना की नाही मी 6000 वेळा हा मंत्र म्हटला आणि मला हा अनुभव आला, दुसऱ्या माणसाने म्हणेल की मी 6000 वेळा करतो, त्यांनी ते 6000 वेळा करून त्याला ती अनुभूती येईलच असं नाही. आणि शेवटी आपलं पूर्वकर्म काय, आपलं कर्माच्या याच्याप्रमाणे ते आपल्याला 6000 होईल का, का 12,000 केल्यावर होईल का लाख वेळावर होईल. तेव्हा आपण केलेली साधना सांगून त्याचा अपप्रचार पण होऊ शकतो. मी करतो तेवढं, मी पण तसं करतो, तसं होत नसते. त्यामुळे लोकांना त्या आपण काही मार्गदर्शक नाही की तू असं कर म्हणून. त्यामुळे आपल्याला आलेली अनुभूती शक्यतो सांगू नये लोकांना, निश्चित सांगावे. कुठल्या गोष्टी सांगाव्या की महाराजांची सेवा अशी केली तर असं मिळालं, अनुभव येतो. सेवा करा, सेवा करायला निश्चित सांगा. महाराजांची सेवा करून अनुभूती महाराज देणारच आहेत ना, आपण काय देणार आहे? आपण अजिबात देत नसतो. अगदी खूप असे अनुभव येतील की तुम्हाला, तुम्ही महाराजांच्या सेवेत राहा. आणि महाराज नेहमी म्हणतात जो swami seva करेल त्याच्या पाठीशी मी आहे. स्वामींना अतिशय मानत होते शंकर महाराज. आणि माझा अनुभव असा आहे की कोणीही माणूस शंकर महाराजांच्या सेवेत आलेला हा swami seva केल्याशिवाय येतच नाही. जो swami seva करतो त्याला निश्चितपणे शंकर महाराज जवळ करतात आणि भेटवतात. माझ्याकडे आत्तापर्यंत 1.5 लाखाच्या वर लोक आले, ते प्रत्येक माणूस हा पहिला स्वामी सेवेत होता आणि नंतर तो इकडे आलेला आहे. हा अनुभव आहे. म्हणजे अनुभव वेगळं आणि आलेली प्रचिती वेगळी. प्रचिती तुम्हाला काय आली, मला काय दृष्टांत झाले, मी काय साधना केली, ह्या सांगण्यात त्याला काहीच उपयोग नाही ना. त्यामुळं याला ते महाराजांनी शंकर गीतेमध्ये सांगितलेलं आहे, आपण आपली साधना गुप्त ठेवा.
धन्यवाद.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.